नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत. ज्यावेळी आपण जमीन असेल किंवा घर मिळकत असेल, शेत मिळकत असेल किंवा अन्य कुठे व्यावसायिक प्रॉपर्टी असेल, ज्यावेळी खरेदी घेत असतो, खरेदी घेतल्यानंतर खरेदी दस्त पूर्ण होत असते आणि पूर्ण झाल्यानंतर खरेदी दस्ता हा नोंद करावा लागत असतो. सदरचा जमीन असेल किंवा घर मिळकत असेल, सदरचा खरेदी दस्ता हा कायदेशीररित्या नोंद करावा लागत असतो. नोंद केल्यानंतर पुढची प्रोसिजर असते तो फेरफार करणे त्याला म्हणतात. जी जमीन तुम्ही खरेदी केली असती ती तुमच्या नावावर होणे गरजेचं आहे आणि ती नावावर होण्यासाठी पुढची पायरी जी असती ते तुम्ही तलाठी यांच्याकडे तो खरेदी दस्त नेऊन त्याबरोबर एक अर्ज करावा लागतो की सदरचा फेरफार मंजूर करण्यात यावा म्हणून. आणि त्या पद्धतीनं तलाठी हे भागमंडल अधिकारी जे असतात त्यांच्याकडे सदरच्या मंजुरीसाठी पाठवतात आणि त्यांच्याकडे त्यांची परमिशन मंजुरी आल्यानंतर तुमचा फेरफार हा नोंद करण्यात येतो आणि त्या पद्धतीनं तुमचं सात बारा पत्रकी नाव लावण्यात येत असतं. अशा पद्धतीनं सदर फेरफारची नोंद होत असते. आता मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाची गोष्ट कोणती बघणार आहोत. सदरचा फेरफार नोंद करत असताना काही पाच ते सहा प्रकार आहेत, त्या पद्धतीनं हे फेरफार नोंदी तुमच्या रद्द होऊ शकतात. आता ह्या फेरफार नोंद कोणत्या प्रकारे रद्द होऊ शकते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण साधे जे मुद्दे आहेत ते आपण मुद्दे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी आपण एखादी जमीन, आपण आता शेत मिळकतीचंच उदाहरण घेऊया, घर मिळकतीचं थोडंसं बाजूला ठेवूया कारण समजायला किचकटपणा नको. जेवढं माझ्याकडून तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं मी माझ्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता एखादा फेरफार कधी रद्द होतो त्यातला महत्त्वाचा पहिला मुद्दा आपण पाहूया. ज्यावेळी एखाद्या मिळकती संबंधात समजा आता तुम्ही एक दहा गुंठ जमीन घेतलेली आहे आणि सदरची दहा गुंठ जमीन घेतल्यानंतर तुम्ही खरेदी दस्त केलेला आहे. खरेदी दस्त केलेला असताना तो खरेदी दस्त घेऊन तुम्ही तलाठी यांच्याकडे गेलेला गेलेला आहात आणि त्या पद्धतीनं रितसर अर्ज करून त्यांना फेरफार नोंदीसाठी सांगितलेला. आता ह्यामध्ये समजा ज्या व्यक्तीकडं तुम्ही खरेदी दस्त किंवा जमीन खरेदी केली आहे त्या व्यक्तीच्या नातेवाईकांनी, मग त्याचा भाऊ असेल, बहीण असेल किंवा अन्य प्रकारे एखाद्या बँकेनं कुठल्या तरी त्याच्यावर बँकेचा बोजा असेल त्या बँकेनं किंवा सहहिस्सेदारांनी जर त्या फेरफारबद्दल दिवाणी न्यायालयातून, महसूल न्यायालयातून किंवा अन्य प्रकारे बँकेत बँकेनं आपल्या दिवाणी न्यायालयातून अशा पद्धतीनं स्टे ऑर्डर किंवा टेटॅस्को स्टे ऑर्डर किंवा टेटॅस्को जशी आहे तशी प स्थिती ठेवणे आणि स्टे ऑर्डर म्हणजे सदरचा फेरफार नोंद करण्यात येऊ नये, जर अशा पद्धतीनं जर स्टे आणलेला असेल त्यावेळी तुमचा फेरफार तलाठी घालू शकत नाहीत, सदरचा फेरफार नामंजूर करण्यात येत असतो. ही झाली महत्त्वाचा पहिला मुद्दा. दुसरा महत्त्वाचा फेरफार कधी रद्द होतो हा दुसरा मुद्दा आपण मित्रांनो पाहणार आहोत. समजा तुम्ही ज्या मालकाकडं दहा गुंठ जमीन विकत घेतली आहे त्या मालकाचे त्या मालकानं जर ती जमीन अनेक व्यक्तींना जर विकलेलं असेल आणि बोगस खरेदी पत्र करून दिलेले असतील आणि ज्यावेळी तुम्ही तलाठी यांच्याकडं फेरफार नोंदीसाठी जाता त्यावेळी जर तिथं एखादा मालक उठून बसला की सदरची जमीन मी आधीच खरेदी केलेली आणि माझे नावाची नोंद व्हावी, तर अशा वेळी सदरचा खरेदी दस्ता हा तलाठी फेरफार रद्द करू शकतो. कारण एकच मिळकत अनेक जणांना विकलेले असते. ज्यावेळी मिळकती संदर्भात प्रश्न निर्माण होतो की सदर मिळकतीची नोंद करावायची की नाही, अशा वेळी सदरचा फेरफार तुमचा रद्द होऊ शकतो. ही झाली महत्त्वाची दुसरी बाब मित्रांनो. तिसरी महत्त्वाची बाब आहे, वारसबद्दल जर काय शासनता निर्माण झालेली असेल तर त्यावेळी फेरफार रद्द होऊ शकतो. आता वारसबाबत म्हटल्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, एकां एकत्र कुटुंब पद्धती असते. ह्या एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये ज्यावेळी वडिलांचं निधन होतं आणि वडिलांचं निधन झाल्यानंतर त्यामध्ये दोन भाऊ आणि दोन बहिणी असतील, म्हणजे चौघंजण असतील त्या वडिलांना अपत्य, तर अशा वेळी ज्यावेळी वारस नोंदीची प्रक्रिया पूर्ण केली जाते त्यावेळी जे भाऊ असतात ते काय करतात, बहिणींना हिस्सा द्यायचा नाही किंवा आईचं नाव घालायचं नाही म्हणून आपण भावांचंच दोघांचं ॲफिडेविट तयार करतात. आम्ही वडिलांना आपण दोघंच भाऊ आहे म्हणून असं चुकीच्या पद्धतीनं ॲफिड ॲफिडेविट कोर्टा सॉरी तलाठी यांच्याकडे फेरफार नोंदीसाठी वारस नोंदीसाठी दाखल करतात. आणि अशा वेळी जो फेरफार आहे तो सुद्धा कशासाठी रद्द होतो, समजा ज्या बहिणी येतात त्या बहिणीने हरकत घेतली असेल किंवा आईने हरकत घेतली असेल, शक्यतो बहिणी हरकत घेतात की आम्ही सुद्धा वारस आहोत आणि आमची नावाची नोंद झाली पाहिजे. आणि अशी जर द्विधा मनस्थिती जर तलाठी यांची झालेली असेल तर ते कोर्टाकडून तुमचं वारसा सर्टिफिकेट आणा म्हणून तुम्हाला सूचना देत असतात आणि जोपर्यंत वारसा सर्टिफिकेट तुम्ही कोर्टाकडं त्यांच्याकडे हजर करत नाही तोपर्यंत तुमचा फेरफार नोंद केला जात नाही. आणि ज्यावेळी तुम्ही जे काय वारस असाल ते योग्य दिवाणी न्यायालयाकडून तुम्ही वारसाचं सर्टिफिकेट घेऊन ज्यावेळी तुम्ही वारस नोंद करता त्यावेळी तुमचा फेरफार मंजूर केला जातो. अन्यथा कुणाची तक्रार, हरकत, अडथळा असेल तर अशा वेळीसुद्धा तुमचा फेरफार रद्द केला जातो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाब मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही एखाद्या व्यक्तीकडं दहा गुंठ जमीन खरेदी करता, खरेदी केल्यानंतर त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी येते, घाई गडबडीमध्ये किंवा टायपिंग मिस्टेकमध्ये किंवा जाणून बुजून काही चुका होतात. आता ह्या चुका कोणत्या प्रकारच्या असतात बघा. ज्यावेळी तुम्ही एखादा अकरा नंबरचा गट जर खरेदी केलेला असेल दहा गुंठ्याचा आणि जर खरेदी करत असताना तिथं जर अठरा पडले असेल, अकराच्या जागी अठरा पडलेला असेल, एक एक तिथं एक आठ जर पडलेलं असेल खरेदी दस्तामध्ये, तर खरेदी दस्तामध्ये शासनता निर्माण होते. त्यावेळी तलाठी तुमचा फेरफार रद्द करू शकतो. त्याच पद्धतीनं मिळकतीचे जे वर्णन आहे त्यामध्ये मिळकतीच्या वर्णनामध्ये जर जाग्यावर दहा गुंठा असेल आणि तिथं शंभर गुंठ असेल किंवा शंभर गुंठ्या जागेला दहा गुंठ झाले असेल, अशा पद्धतीनं मिळकतीच्या वर्णनामध्ये जर काही विसंगती जर दिसून येत असेल आणि काही कागदपत्र जर जोडलेली नसतील, जी योग्य कागदपत्र तलाठी यांच्याकडं फेरफार घालत असताना मग ते इंडेक्स उतार असेल, इंडेक्स फर्स्ट पेज असेल किंवा तुमचा संपूर्ण बंच असेल आणि त्याबद्दल तुम्ही नमूद केलेलं असतं की जी व्यक्ती खरेदी घेणार आहे ती शेतकरी आहे आणि समजा अशा पद्धतीनं तुम्ही शेतकरी असल्याचा जर दाखला तिथं जोडलेला नसेल तर अशा वेळीसुद्धा तलाठी हे तुमचा फेरफार रद्द करू शकतात. तलाठी यांना अधिकार नसतात पण ते मंडल अधिकाऱ्यांना रद्द असतात. तुमचा फेरफार मंजूर करायचा का नाही, प्रोसिजर अशी असते की तुम्ही एखादा दस्त तलाठी यांच्याकडे दिल्यानंतर तलाठी हे मंडल अधिकारी यांच्याकडे पाठवत असतात, त्यांची परमिशन घेतात. त्यांनी जर संमती दिली तर पुन्हा तलाठी हे नोंद करत असतात. अशी ही कायदेशीर प्रक्रिया असते. ह्यामध्ये अशा पद्धतीनं सुद्धा तुमचा खरेदी दस्त रद्द होऊ शकतो, म्हणजे फेरफार रद्द होऊ शकतो. आता शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट आहे, समजा एखाद्या सहहिस्सेदार आहेत, समजा जसं सांगितलं तसं दोन बहिणी आहेत, दोन भाऊ आहेत आणि प्रत्येकाच्या वाटणीला दहा दहा गुंठ आलेले आहे. समजा चाळीस गुंठ्यामध्ये तुम्ही जर तुमची जमीन दुसऱ्या व्यक्तीला जर दहा गुंठ विकलेलं असेल आणि जर तुमच्या भावाची किंवा बहिणींची कोणत्याही प्रकारे संमती न घेता परस्पर जर तुमची जमीन थर्ड पार्टीला किंवा जे तुमच्या सात बाऱ्यामध्ये नाहीत किंवा त्या गट नंबरमध्ये नाहीत, अशा दुसऱ्याच व्यक्तीला जर तुम्ही विकलेलं असेल आणि तुमच्या भावाची त्याला हरकत असेल किंवा बहिणींची हरकत असेल तर तुमचा सदरचा फेरफार घालण्यापासून रद्द होऊ शकतो. अशा वेळी तुम्ही ज्यावेळी फेरफार जी व्यक्ती नोंद करण्यासाठी तिथं जाते त्यावेळी तुमच्या बहिणीनं किंवा भावाने जर हरकत घेतली की सदरचं जमीन आम्ही खरेदी करणार आहे आणि सदरचा फेरफार नोंद करण्यात येऊ नये, अशा पद्धतीनं जर हरकत घेतली तर सदा तुमचा सदरचा फेरफार हा रद्द होऊ शकतो. त्याच पद्धतीनं काही दिवाणी दावे जर प्रलंबित असतील, महसूल दावे जर प्रलंबित असतील आणि मेहरबान कोर्टाकडं काही आदेश किंवा इंटरिम जर आदेश जर तलाठी यांना लागू केलेला असतील की सदरच्या फेरफारांच्या नोंदी करण्यात येऊ नये, अशा वेळीसुद्धा मित्रांनो फेरफार ही नोंद रद्द होऊ शकते. अशा पद्धतीनं जर आपण पाहिलं तर मित्रांनो पहिली महत्त्वाची गोष्ट आहे, जी मिळकत तुम्ही खरेदी करत असता त्यांचे सहहिस्सेदार महत्त्वाचे आहेत, जी मिळकत तुम्ही खरेदी करत असता त्यांचे वारस महत्त्वाचे आहेत, जी मिळकत खरेदी करत असता त्याचा गट नंबर महत्त्वाचा आहे. त्या पद्धतीनं तुम्ही जी मिळकत खरेदी करता त्याच्या दिशा, चारी दिशा फार महत्त्वाच्या आहेत. त्याबद्दल मित्रांनो तुमचे फेरफार रद्द व्हायचे नसतील तर तुम्ही एखादी मिळकत खरेदी करत असताना तुम्ही पेपर पब्लिकेशन करणं गरजेचं आहे. त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये माझ्या एखादी जमीन मिळकत खरेदी करत असताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे ह्या हा व्हिडिओ माझा पहा. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जमीन खरेदी करताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे हे त्यामध्ये मी संपूर्ण नमूद केलेलं आहे. तरीसुद्धा एखादी जमीन ज्यावेळी तुम्ही खरेदी करताय त्यावेळी पूर्णपणे डोळ्यामध्ये तेल घालून क्लिअर कट टायटल असेल, कोणत्याही प्रकारचं लिटिगेशन नसेल, मग भावांचं असेल, बहिणीचं असेल, जे व्यक्ती विकणार आहे तुम्हाला त्यांचं कोणत्याही प्रकारचा हरकत अडथळा नसेल अशीच तुम्ही प्रॉपर्टी खरेदी करा. आणि ज्यावेळी तुम्ही फेरफार नोंदीस जाते नोंदीसाठी जाताय त्यावेळी तुमची नोंद व्यवस्थित झाली पाहिजे. अन्यथा जर ह्या काही त्रुटी जर असतील तर तलाठी हे मंडलाधिकारी यांच्याकडे परमिशनसाठी किंवा परवानगीसाठी पाठवत असतात आणि त्यावेळी जर हरकत अडथळा जर अनेक पार्टींचा कुठल्या आला तर त्यावेळी अशा पद्धतीने हे फेरफार रद्द होऊ शकतात. मित्रांनो, असेच माझे कडून जे काय कायद्याचं ज्ञान आपल्याबद्दल पोहोचण्याचं पोहोचवण्याचं माझ्याकडून जे काम होत आहे त्याबद्दल आपण भरभरून मला प्रतिसाद देऊन जास्तीत जास्त मला फोन करून जे काय प्रश्नाचे उत्तरं तुम्ही विचारत आहात त्याबद्दल खरोखर मीच तुमचा धन्यवाद का म्हणतो, कारण माझं जे काय तुम्ही जे माझ्याकडून जे तुम्ही ज्ञान घेत आहात ते खरोखर मला समाधानकारक वाटते. अनेक भागातून मला महाराष्ट्रातून फोन येतात, खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीनं भारी वाटते की माझं ज्ञान हे तुमच्यासाठी थोडंफार उपयोगी पडत असतं. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर काय तुम्हाला शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा किंवा तुम्ही माझा फोन नंबर मी सुरुवातीला सांगितला आहे तरीसुद्धा नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य ह्या फोनवर तुम्ही संध्याकाळी पाच ते साडेआठ नऊ वाजेपर्यंत तुमच्या जर काही शंका असतील तर महत्त्वाची जी शंका असेल तर तुम्ही फोन करून मला विचारू शकता आणि माझा सल्ला आहे तो मोफत आहे. त्यामुळं जर काय तुम्हाला शंका असेल तर फक्त विचारत असताना तुम्ही जे महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तुम्हाला जी काही शंका आहे ते महत्त्वाचा मुद्दा तुम्ही तेवढा विचारा जा, कारण तुमचा पण वेळ आणि माझा वेळ फार जात असतो. तरीसुद्धा मी जेवढं होईल तेवढं तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा मित्रांनो प्रयत्न करेन. धन्यवाद.